आझाद मैदान पोलिसांनी अखेर मनोज जरांगे पाटील यांना आंदोलन करण्याची परवानगी देण्यात आलेली आहे. आपल्यासोबत मराठा बांधव आहेत. आपण पाहू शकता मोठ्या प्रमाणात जल्लोष जो आहे तो सुरू झालेला आहे आणि आझाद मैदानावर अखेर परवानगी मिळालेली आहे. आपल्यासोबत मराठा समाजाचे नेते आहेत. सर, काय पहिली प्रतिक्रिया आहे?
ही प्रतिक्रिया आपल्या सर्वांच्या माध्यमातून आपल्याला एक गोड बातमी, आनंदाची बातमी आहे. जरी अटी शर्ती माननीय उच्च न्यायालयाने घातलेल्या आहेत, त्या माननीय उच्च न्यायालयाच्या याचिकेमध्ये आमचं कोणतंही म्हणणं मांडण्याची संधी मिळालेली नसताना या संदर्भात आम्ही दादांच्या सांगण्यानुसार, आदेशानुसार काल त्यांचा अर्ज हा केला आणि त्यानुसार हा अर्ज नवीन जी नियमावली घातली आहे तिच्या अनुषंगाने केला आहे. परंतु त्यात आम्ही नमूद केलेलं आहे, स्पष्टपणे नमूद केलेला आहे, अर्ज आमचा 31 मे 2025चा व 28 जुलै 2025चा आहे. त्यावेळी ही नियमावली 26 ऑगस्टची पूर्वलक्षी प्रभावाने लागू होत नाही. हा जगज्जात न्याय आहे आणि तो न्याय आम्ही मागतोय की तुम्ही त्या त्या तत्कालीन ज्या अटी आहेत अर्जाच्या दृष्टीने त्याच आम्हाला लागू होतील. आंदोलन आज सुरू झालं म्हणून तो कायदा तुम्ही लगेच आम्हाला त्या एका दिवसाची परवानगी तसं नाहीये.
आंदोलन एका दिवसाची परवानगी मिळाली की किती
29 तारीख आमचा अर्ज कशाचा आहे? आंदोलन आमरण उपोषणाचा आहे, त्यात दिलेल्या मागण्यांसाठी आहे. मग ती एक तासात होईल, मगाशी मी सांगितली एक तासात होईल किंवा अर्ध्या तासात होईल. मागण्या मान्य करा तुम्ही. दादांनी मागण्या त्या 7-8 मागण्या सरकारकडे केल्या, ज्याचं आश्वासन सरकारने वेळोवेळी दिलेलं आहे, ते सगळ्यांना माहिती, सगळ्यांच्या अभिलेखात आहे. आंदोलन करण्याची गरज काय?
किती लोक, किती समाज, मराठा समाज असावा? 5
5,000 लोकांची परमिशन या ग्राउंडवर आहे. हे डेझिग्नेटेड ग्राउंड आहे, हे अलॉट केलेलं ग्राउंड आहे आणि त्याप्रमाणे लोक इथे 5,000 राहतील आणि जिथे जिथे जागा मिळेल, रोड काय कोणा एकट्याचा नसतो, तो सगळ्यांचा असतो.
लाखो मराठा समाज रस्त्यावर उतरतो.
ते कायदे पाळतील, कायदे पाळतील. कसं आहे, आपण तुम्हाला नवीन येणाऱ्या माणसाला आपण रोज जातो तरी मुंबई आहे, त्यांना कळत नाही, ते सगळं प्रशासनाला त्याचं सगळे नोंद घ्यावं लागेल त्याही दृष्टीने. आणि कायदे पाळण्याचा आदेश स्वतः दादांनी दिलेला आहे.
मनोज जरांगे पाटील 29 तारखेला किती वाजेपर्यंत येणार आहेत? काय नियोजन, कशा पद्धतीचं,
आता त्यांच्या पोहोचण्यावर आहे. त्यांना लोकांनी रस्त्यात, कारण प्रेम करणारे लोक भरपूर आहेत, त्यांना रस्त्यात येतील 29 तारखेला, 28ला रात्री येतील, 29ला त्यांचा जो नियोजित आमरण उपोषण आहे, कारण ही अट एकत्र चालू शकत नाही. आमरण उपोषण म्हणायचं आणि एकच आमरण उपोषण 21 दिवस माणूस विदाऊट अन्न पाण्याचा जगतो, हा माझा स्वतःचा हे आहे, म्हणजे माझ्या मान्यतेप्रमाणे आहे, मी काय डॉक्टर नाही हो.
म्हणजे अमर उपोषण असणार आहे.
त्यामुळे ते जोपर्यंत मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत बसतील.
काय मागण्या सरकारने तुम्ही
7 मागण्या केलेल्या आहेत. 50% ओबीसीतलं जे आरक्षण हक्काचं आहे ते ओबीसीचं आरक्षण मराठा कुणबी एक आहे असं करून ते दिलं पाहिजे, अशी त्यांची वैधानिक मागणी आहे.
हैदराबाद गॅझेट आहे, सातारा गॅझेटियर आहे, त्याच्यानंतर बॉम्बे गॅझेटियर आहे. त्या मागण्या आहेत त्यांच्यात, ते लागू करा. त्याच्यामध्ये सगळे दाखले आहेत, त्याच्यामध्ये निर्वाळे आहेत, त्यामध्ये सापडले सगळे. आणि तो 1947 भारत स्वतंत्र होण्यापूर्वीचा काय गॅझेटियर आहे. त्यामुळे या सगळ्या गोष्टी तिथे मान्यता दिलेली आहे. त्यांचं म्हणणं एवढंच आहे, एकाला एक न्याय आणि एकाला दुसऱ्याला दुसरा न्याय. त्यामुळे तुम्ही असं म्हणू शकत नाही की गॅझेटियर लागू होणार नाही. गॅझेटियर लागू करण्यासारखी गोष्टी शासनाच्या हातात आहे. 67-68ला जाती ॲड होतात, बरोबर. एक म्हणजे तुमच्या 80 182 जातीनंतर आज 200 300 350 400 जाती ओबीसीमध्ये आहेत. एका समाजाला वेठीस धरणं हा एक पूर्वरचित असा हा राजकीय हे आहे षडयंत्र, आणि प्रत्येक पक्ष याच्यामध्ये इन्व्हॉल्व आहे. त्यांना ओबीसीला नाराज करायचं आणि ओबीसी बिचारे बांधव आमच्याशी भांडत नाही आहेत, त्यांना माहिती यांना आरक्षणाची गरज आहे. त्यामुळं तो वाद कारण नसताना उत्पन्न केला जातो. तर माझी आपल्या माध्यमातून दादांची ही मागणी आहे की वैधानिक आरक्षण आम्हाला दिलं पाहिजे, जेणेकरून आमच्या मुलांना ECBC दिलं, ESB तुम्ही पाहिलं इतिहास आहे 14 पासून, ते सगळं आरक्षण कोर्टाने वेळोवेळी हटवलेलं आहे. त्यामुळे तो त्यांची जी मागणी आहे, आजही तुमचं ECBC आहे, पण त्यांची मागणी वैधानिक आहे, ती आतलं द्या. कशाला त्यांच्या मुलांना विद्यार्थ्यांना नोकरी मिळाल्यानंतर इकडे या दरवाजे कोर्टाचे आणि वकिलांचे खिसे भरायचे, हा त्यांचा मुद्दा आहे.
ओके, हे होते मराठा समाज नेते, त्यांनी स्वतः सांगितलेले की आमरण उपोषण जे असणार आहे मनोज जरांगे पाटील 29 ऑगस्टला मुंबईत पोहोचणार.